रक्तदान हेच श्रेष्ठ दान हा संदेश देणाऱ्या समाजभूषण स्वर्गीय सुवालाल धाडीवाल मित्रमंडळाच्या वतीनं गेल्या 19 वर्षांपासून रक्तदान शिबिराचं आयोजन पिंपळगाव शहरात करण्यात येत आहे. यावर्षी देखील सालाबादप्रमाणे रक्तदान शिबिराचं आयोजन शहरातील जुना कांदा मार्केट, शिरसगाव रोड या ठिकाणी करण्यात आलं होतं. समाजभूषण स्वर्गीय सुवालाल धाडीवाल यांच्या पुण्यस्मरणार्थ आयोजित केलेल्या या रक्तदान शिबिराचं हे 19वं वर्ष असून रक्तदान शिबिरामध्ये मोठ्या प्रमाणात नागरिकांचा प्रतिसाद मिळाला. 161 बॅग्स रक्त संकलन यावेळी करण्यात आलं. सरपंच भास्कर बनकर यांच्या हस्ते स्वर्गीय सुवालाल धाडीवाल यांच्या प्रतिमेचं पूजन करून रक्तदान शिबिराचा शुभारंभ करण्यात आला. यावर्षी मित्रमंडळानं रक्तदान शिबिरासोबतच मोफत नेत्र आणि हृदय तपासणी शिबिर देखील आयोजित केल्यानं या उपक्रमाला देखील नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळाला. कोरोना काळात मित्रमंडळानं रक्तदान शिबिर आणि प्लाझ्मा दान करून मोठी भरीव कामगिरी केली आहे. भविष्यात स्वर्गीय सुवालाल मित्रमंडळ स्वतःची लॅब आणि हॉस्पिटल सुरू करणार असल्याची माहिती अध्यक्ष कमलेश पगारिया यांनी या शिबिरात दिली. या रक्तदान शिबिराला उपसरपंच विनायक खोडे, भाजपचे सतीश मोरे, मनोज मुथा, सुभाष धाडीवाल, नेमीचंद धाडीवाल, सोमनाथ मोरे, बाळासाहेब बनकर, कांता बनकर, आरिफ काजी, संजय वाघ, शांतीलाल चोरडिया, राजेंद्र सोनी, आप्पा देशमाने, सुरेश पारख, सुनील भुतडा व इतर मान्यवर उपस्थित होते. हे रक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी मित्रमंडळाचे अध्यक्ष कमलेश पगारिया, उपाध्यक्ष योगेश भटेवरा, खजिनदार संदेश सोळंकी, सचिव विजय पारख, शीतल धाडीवाल, दिनेश बोरा, वर्धमान बाफना, दिनेश बागरेचा, सचिन धाडीवाल, प्रितेश छाजेड, उमेश छाजेड, हेमंत कांकरिया, प्रशांत साखला, रिद्धेश सोनी, दर्पण लोढा, शुभम धाडीवाल, मुकेश बोरा, दीपक साखला व सर्व जैन समाजाचे डॉक्टर, नर्स यांचं मोलाचं सहकार्य लाभलं.
सालाबादप्रमाणे 19 वर्षापासून स्वर्गीय सुवालालजी धाडीवाल यांच्या पुण्यतिथीनिमित्त दरवर्षी सुवालाल धाडीवाल मित्रमंडळ हे रक्तदान शिबिर आयोजित करतं. या रक्तदान शिबिर आयोजित केल्यामुळे याचा फायदा हा बऱ्यापैकी इथल्या गरजू लोकांना होतो, कारण इथलं जे रक्तसंकलन केले जातं हे सर्व ठिकाणी ज्या ठिकाणी गरीब लोक आहेत त्यांच्यासाठी कमी दरामध्ये ते रक्त उपलब्ध करून दिलं जातं आणि याचा फायदा हा कायम म्हणजे चांगल्या व्यक्तींना होत असतो. तरी आपण सर्वांनी रक्तदान हे कायम केलं पाहिजे. रक्तदान हे श्रेष्ठ दान.
आणि मी रक्तदान शिबिरात भाग घेऊन रक्तदान करतो. या सुवालाल मित्रमंडळाचा उपक्रम आहे हा. या मंडळाने सोला.
चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे. कोरोनाच्या काळात सर्वांना रक्त उपलब्ध करून या मित्रमंडळाने आणि या रक्तदान शिबिराचा सर्वांनी लाभ घ्यावा असं मी आवाहन करतो. आणि ज्या मित्रमंडळातर्फे रक्त उपलब्ध करून दिलं जातं, हा चांगला त्यांचा सुस्त उपक्रम आहे. या शिबिराचं कौतुक केलं गेलं पाहिजे.
सुवालालजी धाडीवाल यांचा आज 19वा पुण्यस्मरण दिन. त्यानिमित्ताने मी प्रथमतः संपूर्ण गावाच्या वतीने, माझ्या ग्रामपालिकेच्या सर्व सदस्याच्या वतीने, निफाड तालुका एज्युकेशन सोसायटीच्या वतीने मी समाजभूषण सुवालाल धाडीवाल यांना विनम्र अभिवादन करतो. शुभम सांगत होता की 19 वर्ष अनेक लोक जन्माला येतात, सामाजिक, राजकीय अनेक क्षेत्रात काम करतात, परंतु ज्यांचंच नाव घेतलं जातं किंवा ज्यांचंच पुण्यस्मरण केलं जातं की ज्यांनी समाजासाठी, गावासाठी, सर्वसामान्य जनतेसाठी जो काम करतो त्याच्या स्मृती अशा कार्यक्रमाच्या निमित्ताने कायम तेवत असतात. यावेळेस तर आपण रक्तदान शिबिराबरोबर आपण मोफत हृदयरोग निदान शिबिर व वैद्यकीय तपासणी हे दोन कार्यक्रम तुम्ही त्याच्यात ॲड केले. ही चांगली कौतुकास्पद बाब आहे, कारण आजकाल तपासणी करायची म्हटली तरी फार पैसा लागतो आणि मग काही लोक जास्त पैसे लागतात म्हणून तपासणी करत नाही आणि काही लोकांच्या भीती असते मनात की आपली तपासणी केली ना आपल्याला शुगर डिटेक्ट झाली तर काय होईल, म्हणून त्यांच्या मनात एक भीती पण असते. परंतु मी तुम्हाला सांगू इच्छितो की मला जवळजवळ 20 एक वर्ष झाली, मी पण मला शुगर आहे, परंतु कोणत्याही आजाराची कधी कोणी चिंता करू नये. किंबहुना या निमित्ताने मी तुम्हाला एक असा संदेश देऊ इच्छितो की आपल्याला ज्या व्याधी असतात ते आपण बाहेर चर्चा करतो, हे फार मोठं दुर्दैव आहे. कुठे काही मित्र भेटले का, काय रे काय चाललं, काय नाही म्हणजे शुगर डिटेक्ट झाली बुवा, आणि त्याच्या चेहऱ्यावर एक नैराश्य असतं. मी अनेकांना सांगत असतो की आपण आपल्या व्याधीची चर्चा करू नये. मग त्या चर्चेत काय होतं माहिती आहे का, मग आपलं मन थोडं खंगत जातं. म्हणजे आज मी माझं 68 वय चालू आहे आणि शुगर मला 20 वर्षापासून आहे. कधीच म्हणत नाही की हे तुम्हाला आता मुद्दाम का उदाहरण देतो, तुम्हाला माहिती आहे, मी एकदा सांगितलं होतं की आपले दिलीपजी मुत्था यांना शुगर झाली डिटेक्ट आणि इतकं टेन्शन घेतलं दिलीपने. दिलीपची तब्येत एकदम बारीक झाली होती. आणि आता दिलीप मुथाचे, मोहन मुथांचे, त्या बाईंचे, आमचे एकदम जसं धाडीवाल परिवार तसं तो मुथा परिवार पण आहे त्याच्यामध्ये. मग मी घरी गेलो, ते जुन्या घरात राहत होतो तिकडे. म्हटलं दिलीप काय चाललं? काय नाही म्हणे, शुगर नाही, तब्येत मागे. म्हटलं मग मी बाईला म्हटलं, बाईला काहीतरी गोड आण. बाईला धक्का बसला. तर मग मी त्याला भेटायला आलो की त्याला शुगर वाढवायला आलो.
Baswant NH-3 Digital, Pimpalgaon.